हाय, Sanvi Shital ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? असेच बरे राहा. आणि तुम्हाला सांगत आहे की आता मोसम एवढं बदललेलं आहे की असं वाटत आहे की पावसाळाच सुरू आहे. बघू शकता, तुम्हाला दाखवते. या टायमावर पाऊस बघा किती पाऊस येऊन राहिला. हिवाळ्यात पाऊस सुरू आहे. दोन तीन दिवस झाले तरी बद्दल बद्दल आहे. तर पावसाची पावसाची शक्यता काही वाटत तर नव्हती, बट पाऊस आलाच. बघा माझी मिस्टर कशी चाय बनवत आहे. वाटत तर असेल तुम्ही तुम्हाला की माझे मिस्टर चाय बनवत असेल, बट
चाय बनवत असेल म्हणजे सर्वच येते मला.
चाय चाय बनव चाय बनवता तुम्ही?
भाजीपासून पोळीपासून सर्व. मग चाय बनवतो, सर्व करतो.
चाय बनवता? काय म्हटलं तुम्ही?
चाय बनवतो.
केव्हा केव्हा तुम्ही चाय बनवता? तशी बनवत नाही.
असं. आणि दिवाळीचा चिवडा कोण बनवला होता?
जरासं थोडंफार हेल्प करावंच लागते ताईंनो.
हे थोडाफार पूर्ण चिवडा मी बनवला. हं?
ताईंनो, सर्वांना तुम्हाला माहीतच आहे, कोणी ना कोणी सर्वांच्या घरी मिस्टर असेलच, तर ते म्हणजे हेल्प तर करतच असेल ना तुम्हाला. तर त्यांना तर करावंच लागणार थोडंफार. तर का सर्व म्हणजे बायांनी घरी एकटेच करावं का सकाळपासून तर नाईटपर्यंत? हां, असं थोडी ना असते. चाय मी केलेला आहे आजचा, सकाळचा केला होता येईनी. भरपूर करते का असं नाही आहे, ड्युटी करून हेल्प पण करतात मला, असं नाही आहे, खूप सपोर्ट करतात मला. आणि तसं कुठे गावाला वगैरे गेली तर करतात ती. काय काय येते तुम्हाला?
ए पासून तर झेड पर्यंत. तुम्ही सांगा फक्त कोणते पाहिजे आयटम, तुम्ही म्हणसान तो आयटम बनवतो मी. चिकन चिल्ली, चिकन फ्राय, अंडा भुर्जी, ऑमलेट, राईस, नॉनव्हेजचे जवळपास पंचवीस ते सव्वीस मला आयटम येतात. असंच थोडी नाही.
येतात, सर्व काही येते, बट कधी कधी करतात आणि त्रास पण आला तर राहू पण देतात, आहे की नाही?
हा, त्रास आला तर आपण काही नाही करत, सरळ सांगतो.
मी
माझं असं आहे, माझी जर इच्छा झाली तर मी काही करून टाकेल, पूर्ण करून टाकेल स्वयंपाक.
लग्नाच्या अगोदर हे काय करत होते तुम काहीच नाही तुम्हाला सांगते, कारण लग्नाच्या अगोदर ते होते पहिले अगोदर पुण्याला, पुण्याला होते तर ते
काहीच नाही तो करत. काही नाही, काही नाही. तुम्हाला सांगतो एक, लग्नाच्या अगोदर जसा माणूस म्हणतात ना वाघ असते आणि लग्नानंतर मग तो बकरी बनते, बस तसं काम झालेलं आहे. लग्नाच्या अगोदर मी सहसा घराच्या बाहेरच राहत होतो. लग्न झाल्यानंतर हे आमच्या सोबत आले, हे सोबत आल्यानंतर हिने मग सर्व सर्व काम करायला चालू केलं.
आणि
माझी मम्मी खूप छान होती माझी.
शिकवावंच लागते, कारण वेळ पडला ना तर मग नंतर स्वतःच्या हातानं करावंच लागते.
नाही, पण माझ्या मम्मीनं मला शिकवलं नाही याचा असा अर्थ नाही आहे.
कोणाचीच मम्मी नाही शिकवत.
पण माझी मम्मी माहित आहे का, मला खूप लाड करत होती, त्यामुळे एका ठिकाणी बस बघू, तू सांग फक्त काय पाहिजे. आता तर इथं अशी गोष्ट आहे, आता बघा तुम्हाला पाऊस दाखवला, पाऊस चालू झाला आणि फक्त मी म्हटलं की पाऊस चालू आहे मस्तपैकी, मस्त मम्मी ब्रेड पकोडे या पकोडे बनव, तर झालं गेलं, बस चालू झालं तिथून आमच्या मागं तुम्हाला तेच पाहिजे, पाऊस येते आणि तुमचं इकडे पकोडे आणि तळणं चालू होऊन जाते.
मला ऑइली ऑइली आवडत नाही खायला, मला नाही आवडत तर मी कोणालाच नाही करून देत, असं माझं काम आहे.
असं असं नसते.
<laughs> करून देते मी थोड्या वेळाने. आणि बघू शकता पाऊस.
आणि माहिती आहे का, भरपूर दिवस झाले की आमच्या नागपूरमध्ये आभाळाचंच वातावरण चालू आहे. बट कसं या आभाळामुळे थोडासा रसरसपणा, ऐदीपणा आणि त्याचसोबत थोडंसं म्हणजे तब्येत खराब असल्यासारखे असे थोडे किरकोळ प्रॉब्लेम येत आहे. बट आज पाऊस येण्याचे चान्स वाटत नव्हते. मी ड्युटीवरून आल्याबरोबरच माझी मुलगी का म्हणते, पप्पा बद्दल आलेला आहे, पाऊस येणार का? मी तिला म्हटलं नाही बेटा, पाऊस नाही येणार, कितीही बद्दल आला तरी पाऊस येणार नाही.
पप्पा, मी काय म्हटलं, मी यांना पप्पा म्हणत असते, नाव तर घेतच नाही. सानवी झाली तेव्हापासून मी आता यांना पप्पाच म्हणत असते. तर मी म्हणत आहे की यांना माझ्या ताईंना सांगा की आपलं घर होत आहे ना कानोलीला, तर तुम्हाला ते त्याचा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला भेटणार.
हो, आमचं कसं आहे माहिती आहे का, आमचं स्वप्नाचं घर छोटंसंच आहे, पण ते आमचं स्वतःचं राहणार. तर त्यासाठी चालू आहे आमच्या घराचं बांधकाम चालू आहे.
ई एम आयवर सध्या ई एम I
तुम्हाला तसे आम्ही व्हिडिओमध्ये अपडेट करत राहू. आणि माझ्या मुलीचे खूप मोठे मोठे स्वप्न आहेत की पप्पा मोठं घर पाहिजे, एक गाडी पाहिजे.
स्वप्न आहे.
बट आता कसं असते, सर्व कंडिशन बघून सर्व काम करावं लागते. आणि आमच्या घराचं काम चालू असल्या कारणानं कसं आहे, सध्या तरी आम्हाला राहायला जाता येत नाही. जेव्हा पण आमच्या घराचं मोठं वास्तू राहणार किंवा आमचा गृहप्रवेश राहणार, त्यावेळेस तुम्हाला फुल एन्जॉयमेंट मिळणार आणि सर्वांना आग्रहाचे आमंत्रण सुद्धा देणार आम्ही.
या चाय प्यायला ब्लॅक टी.
हां, ब्लॅक टी तयार झालेली आहे. कारण की आम्ही सहसा माहिती आहे का दुधाचा चहा कमी पितो, सहसा आम्ही ब्लॅक टीच पितो. कारण की ब्लॅक टीमुळे म्हणजे दुधाच्या चहामुळे कसं आहे आम्हाला थोडासा प्रॉब्लेम, ॲसिडिटी वगैरे अमुक असं म्हणजे काही वेगवेगळे असे जाणवत होते.
मला आवडतं थोडंफार.
त्यानंतर आम्ही कसं आहे सर्वात जास्त चहा ब्लॅक टी द्यायचा मागं हिचंच कारण आहे आणि हीच आम्हाला ब्लॅक टी देत होती करून. तर तेव्हा मला आवडायची नाही, बट आता काय करता, नाईलाज आहे. आणि त्यातल्या त्यात आमचं कार्टून बघा, बाहेर पाऊस येत आहे ना, तर त्या पावसामध्ये पावसाला पावसासोबत बोलत आहे. तिची दीदी आहे एक, माझ्या म्हणजे आम्ही जिथे भाड्यानं राहतो ना, किरायानं रेंटने राहतो ना, त्यांची मुलगी आहे.
रेंटमध्ये.
तर तिच्यासोबत तिचं खेळणं आणि पावसासोबत गोष्टी चालू आहे. तर तिला काही घेणं देणं नाही आहे, ती मस्त एन्जॉय करते सकाळी.
मी सांगितलं नाही त्यांना, ताईंना नाही सांगितलं की तुम्ही लग्नाच्या अगोदर काय करत होती. मॅगी, मॅगी शिवाय दुसरं काहीच नाही आम्हाला, फक्त मॅगी जायचं. हो
हम्म, मॅगी ऑमलेट पण यायचं. <laughs> हा, तर चला ठीक आहे, आता आम्ही चाय एन्जॉय करतो, तुम्ही पण करा आणि असेच आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करत राहा.
हा.
कारण की
आणि आम्ही इथेच व्हिडिओचा इन करते. श्री स्वामी समर्थ.
आणि विशेष म्हणजे माहिती आहे का, तुम्ही आम्हाला सपोर्ट कराल ना तर आम्हाला थोडीशी मोटिवे म्हणजे मोटिवेशन मिळणार.
आणि
मोटिवेशन मिळण्यानं काय होतं माहिती आहे का, की आम्हाला आणखी असे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायसाठी खूप आवडणार, खूप आनंद होणार.
आनंद होणार.
आणि नंतर मी माझ्या मिसेसला म्हणजे शीतलला सजेस्ट केलं आहे की तिचे जे वाढतं वजन आहे ते आहेच वजन, व अगोदर खूप कमी होतं. वाढतं वजन ही समस्या सर्व गृहिणींची आहे, सर्वांची आहे
जास्त जास्त वजन आहे का तुम्ही बघा बरं,
आहेच हो.
जसं पाहिजे तसं.
बट स्वतःला स्वतःच म्हणजे वजन उचलता यावं एवढं तरी पाहिजे. आणि त्यानंतर मी तिला
तसे मी एक्सरसाइज करते थोडंफार, एवढं टाइम नाही भेटत म्हणून.
आणि तिला मी सजेस्ट केलेलं आहे, तिला सजेस्ट केलंय की तू स्वतः तुझ्या चोवीस तासामधून पंधरा ते वीस मिनिटं तुझ्यासाठी स्वतःसाठी काढ आणि पंधरा ते वीस मिनिटं तुझ्या ताईंना पण दे. आणि जे व्ह्युअर्स आहे आपले त्यांना सुद्धा सांग की माझ्यासोबत एक्सरसाइज करत जा, म्हणजे तुझी पण एक्सरसाइज होणार आणि तुमची पण. ठीक आहे ना? तर असंच आपण आपली तब्येत सुधारायची आणि आपल्या हेल्थची काळजी घ्यायची. ठीक आहे, तर पुढचा आता शीतल सोबत चालू ठेवा तुमचं बोलणं.
इथेच मी माझ्या ब्लॉगचा एंड करत आहे. श्री स्वामी समर्थ. बाय.